शिक्षक भरतीच्या निवड यादीची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व उमेदवारांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, काल अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पवित्र पोर्टलच्या बुलेटिन न्यूजमध्ये शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्ध पत्रक जारी करण्यात आले. सदर प्रसिद्धी पत्रकमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, तसेच अभियोग्यता चाचणीमध्ये समान गुण असल्यास कोणाची निवड होते इत्यादी सर्व महत्त्वपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या पाहूया. मित्रांनो बघा, या ठिकाणी दिलेलं हे प्रसिद्ध पत्रक आहे अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्ध पत्रक. शिक्षक पदभरतीसाठी उमेदवारांकडून प्राधान्यक्रम लॉक करून घेतल्यानंतर यंत्रणेकडील काम प्रगतीपथावर सुरू आहे. अनेक उमेदवारांना समान गुण असल्यामुळे समान गुण असल्यास प्राधान्यक्रम ठरविण्याच्या तरतुदी विचारात घेऊन उमेदवारांचे योग्य क्रम तपासणीचे कार्यवाही पूर्ण झाली आहे. शिक्षक पदभरती प्रकरणी न्यायालयाकडून एकतर्फी अंतरिम आदेश होणार नाहीत याबाबत उचित दक्षता घेण्याबाबतची विनंती माननीय उच्च न्यायालयीन सर्व शासकीय अभियोक्ता यांना लेखी पत्राद्वारे करण्यात आलेली आहे. शिक्षक भरती आता महत्त्वाच्या टप्प्यावर पोहोचली असून पात्र अभियोग्यता धारकांना संस्था जिल्हा परिषदमधील नियुक्ती संदर्भात याद्या तयार करण्याचे संगणकीय काम सध्या सुरू आहे. ही पूर्णपणे पारदर्शक व संगणकावर आधारित प्रक्रिया असून त्यामध्ये कोणताही मानवी हस्तक्षेप होणार नाही याची दक्षता घेण्यात आलेली आहे. असे असताना अभियोग्यता धारकांमधील काही स्वयंघोषित खोडसाळ व्यक्ती तसेच काही दलाल या प्रक्रियेबाबत अभियोग्यता धारकांमध्ये संभ्रम निर्माण करून त्यांची फसवणूक करण्याची शक्यता नाकारता येत नाही. अमुक जिल्हा परिषदेमध्ये नोकरी लावून देतो, अमुक संस्थेत भरती करून देतो, जवळच्या संस्थेत नोकरी देतो इत्यादी प्रकारे खोटी आश्वासने देऊन फसवणूक होण्याची शक्यता काही अभियोग्यताधारकांनी व्यक्त केली आहे. या बाबींकडे सर्व अभियोग्यताधारकांनी दुर्लक्ष करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. संगणकीय प्रणालीद्वारे आपोआप होणाऱ्या प्रक्रियेचे श्रेय घेऊन काही मंडळी अशा प्रकारे फसवणूक करू शकतात. या सर्व बाबींना पायबंद घालण्याच्या कसोशीने प्रयत्न करण्यात येत आहे. असे दलाल अथवा अन्य मंडळी कृत्य करीत असतील तर त्यांचे टो टेलिफोन संभाषण अथवा फोटो इत्यादी पुरावे जतन करून ठेवावेत. अशा प्रकारे कोणी फसवणूक करत असेल तर संबंधित पोलीस ठाण्याकडे तातडीने फिर्याद दाखल करावी. अशी फिर्याद दाखल केल्यास प्रशासनाकडून देखील अशा तक्रारीबाबत पूर्ण सहकार्य केले जाईल.
दरम्यान असा खोडसाळपणा करणाऱ्या व्यक्ती तसेच त्यांच्या संपर्कात असलेल्या व्यक्ती यांच्यावर पोलीस विभागामार्फत स्वतंत्रपणे निगराणी ठेवण्यात येत आहे. सदरची प्रक्रिया अत्यंत पारदर्शकपणे सुरू असून उमेदवारांनी शासनाच्या व पदभरती प्रक्रियेत कोणत्याही अफवांना बळी न पडता प्रशासनास पूर्ण सहकार्य करावे. लवकरच आपली निवड यादी प्रसिद्ध केली जाईल. तरी सर्व उमेदवारांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.